हॅलो.
नमस्कार सर, जिओ कस्टमर केअरमधून सायली बोलते.
हा मॅडम, तुम्हालाच फोन लावायचा होता मला.
हा ओके सर, बोला ना, कशा प्रकारे मी मदत करू शकते आपली?
अहो मॅडम, तुमच्या त्या अंबानीकडे फोन देता का तुम्ही?
सॉरी.
अहो सॉरी नाही हो, त्या अंबानीकडे फोन देता का म्हणलं तुम्ही?
सर सर नाहीत आमचे बघत हे काम, मी कस्टमर केअरवाली बोलते. काय प्रॉब्लेम आहे आपला सिमचा?
अहो पण माझं काम तुमच्या मालकाकडेच आहे ना.
नाही नाही, मी कस्टमर केअरवाली आहे सर, बोला. सर नाहीत आमचे बघत, सिमचं काहीही बघत नाहीत.
अहो सिमचं नाही बघू द्या, पण आम्ही सिम वापरतो ना तुमच्या साहेबाचं, अंबानी साहेबाचं. अंबानी साहेबाकडे फोन द्या बरं तुम्ही.
हा बोला ना, मग मी आपली कशा प्रकारे मदत करू शकते? तुम्हाला रेंजचा प्रॉब्लेम आहे, बॅलन्सचा प्रॉब्लेम आहे, काय इश्यू काय आहे?
अहो क अहो कधी कधी तर आवाज येत नाही सिमचा, ते द्या विषय सोडून, पण माझा विषय ह्या वेळेस जरा वेगळा विषय आहे.
हा बोला, काय प्रॉब्लेम आहे आपला?
अहो मॅडम, तुमच्या जरा साहेबाला थोडं समजत नाही का बरं, कोणत्या माणसाला कॅप्टन करावा का हाय, कोणत्या त्या छपरी माणसाला ह्यांनी कॅप्टन करून ठेवले हो, तो hardik pandya गांड्या येड गांड्या.
सॉरी सॉरी सॉरी, हे काय बोलायला लागलात सर आपण? तुम्ही सिमविषयी बोला सर, मला मला त्या बाकीच्या गोष्टीशी संबंध नाहीये.
अहो मॅडम, सिम विषयी प्रॉब्लेम नाही, सिम विषयी प्रॉब्लेमच नाही आम्हाला. आम्ही आम्ही मॅच बघतो सध्याला तुमच्या जिओ सिनेमावर, आणि तुम्ही त्या कप्तानला कुणाला केलंय त्या छपरी माणसाला? अहो सगळी पब्लिक चिडवायला लागली त्याला. आपण एक match.
Okay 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 match बघताना तुम्हाला रेंजचा प्रॉब्लेम येतोय का?
हा ते तर येतोच हो मॅडम, पण तुमच्या अंबानी साहेबाला थोडी अक्कल नावाची चीज आहे का नाही बरं मॅडम?
हा सॉरी सर, मी कस्टमर केअरवाली बोलते, सिम विषयी मला बोला.
अहो सिम विषयीच बोलतोय ना मग, सिम कुणाचं आहे? अंबानी साहेबाचं.
हां हां.
हा मग तुमच्या साहेबाला थोडं ना आहे का जरा, देवानं दिलेली असेल ना काहीतरी.
आहोत ना सर, मग आम्ही कस्टमर केअरवाली कशासाठी कशासाठी आहोत?
आपण तुमच्या हातात काय आहे मॅडम, तुमच्या साहेबाने केलंय ना त्याला.
बोला ना मग.
अहो त्या
नाही नाही नाही, तुम्हाला नेटवर्क इश्यू आहे का काय? तुमचं सिम चालत नाहीये का? रेंज दाखवत नाहीये का? बॅलन्स टाकला की उडतो का तुमचा? किंवा डाटा पुरत नाहीये का तुम्हाला?
बॅलन्स, अहो बॅलन्स, अहो मॅडम बॅलन्स तुमचा अठ्ठावीस दिवसातच उडत आहे हो, तीस दिवस बी जात नाही, ते तर विषय वेगळाच राहिला ऐका.
ओके बोला.
अहो पण तुमच्या साहेबाला थोडं आहे का नाही जरा माणुसकी फिनुसकी, कोणत्या माणसाला कप्तान करावं काय दिलंय कोणाला कप्तान पद? ते येडगांड्याला, काय नाव आहे त्याचं, hardik pandya येडगांड्या.
अहो सर, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, मला तुम्ही सिम विषयी बोलू शकता, मी कस्टमर केअरवाली आहे.
हा मग सिम विषयीच बोलतोय ना मी, सिम कोणाचं आहे? अंबानी साहेबाचं. मग अंबानी साहेबाविषयीच बोलायलो ना मी.
हा पण अहो ते कॅप्टनचा वेगळा आला विषय, सिमचा वेगळा आला, तुम्ही काय बोलताय?
अहो पण तुमच्या साहेबाला थोडी माणुसकी पाहिजे हो. तो rohit sharma बिचारा कसली कप्तानी केली, पाच तुम्हाला त्यानं हे जिंकून दिले I P एलच्या ट्रॉफ्या, आणि तो कुठून आणला तुम्ही उचलून प्लेअर हो?
सॉरी सॉरी सॉरी, साहेबांविषयी असं बोलू नका सर तुम्ही, मी कस्टमर केअरवाली बोलते.
काय साहेब, काय साहेब साहेब लावले, काय साहेब लावले हो तुम्ही?
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
गुजराती माणूस गुजराती माणसालाच प्राधान्य द्यायला लागलाय, मराठी माणसानं काय मरावं काय?
सॉरी, कशा प्रकारे मदत करू शकते सर आपली?
अहो हीच मदत करा तुम्ही. तुमच्या साहेबाला फोन करून सांगा किंवा त्यांच्याकडे फोन द्या, मी सांगतो त्यांना. त्या हार्दिक पांड्याला काढा म्हणावं कप्तानीवरून. त्यांना म्हणावं त्या
सॉरी सर, फोन उचलत नाहीये, ते कॉल घेत नाहीयेत.
आ, म्हणा त्यांना म, बीड जिल्ह्यातून फोन आलाय म्हणाव.
नाही नाही, बीड जिल्ह्यातून म्हणजे अहो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आमचा सिमचा ते बोला, मी कस्टमर केअरवाली बोलते.
अहो म- आता तुम्हाला कळा ना का महाराष्ट्रातल्या माणसाला प्रॉब्लेम हेवच आहे की तुमच्या साहेबानं कप्तान कसं काय केलं त्या हार्दिक गांड्याला, काय हार्दिक पांड्याला.
मला त्या गोष्टीच्या विषयावरती चर्चा करायची नाहीये सर. आपल्या जिओ सिमचा काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
अहो तुमच्या जिओचा प्रॉब्लेमच हे होय मॅडम, तुमचा अठ्ठावीस दिवसातच बॅलन्स संपायला लागले.
हा मग दुसरा कोणता तुम्हाला काय चाळीस दिवसात संपतो काय तुमचा दुसरा कोणता बॅलन्स सर?
हा दुसरा संपू द्या, ते दुसरे आम्ही वापरीतच नाहीत ना मॅडम, त्यांचं काय माहिती आम्हाला.
सॉरी, मग तुम्हाला जिओचा तुम्ही अठ्ठावीस दिवसाचा मारला तर अठ्ठावीस दिवसातच संपणार आहे ना?
अहो, पहिलं मॅडम तीस तीस दिवस जात होतं, पण आता दोन दिवस कट करायला लागलात तुम्ही.
हा ना, मग आता बदलत बदलत चालले ना. तुम्ही अठ्ठावीस दिवसाचा मारल्यानंतर आम्ही तुम्हाला तीस दिवसाचा कसा देऊ?
हा मग तीस दिवसाचा द्या ना तुम्ही, काय प्रॉब्लेम होईल का तुम्हाला? तुम्ही तिकडं गुजराती माणसाला कप्तान करायला तुम्ही मुंबई इंडियन्सचा, मग मराठी माणूस काय टोचत का तुम्हाला?
चालेल ना, मग तुम्ही डायरेक्ट एक वर्षाचा सर तुम्ही बॅलन्स करा, तुम्हाला फ्री दिला जाईल शनिवार रविवार.
हम्म, वा रे वा, चांगलं जमतंय तुम्हाला.
हा ना, मग एक वर्षाचा तुम्ही बॅलन्स करताय का?
नाही नाही, एक वर्षाचं बॅलन्स फिलन्स काय नाही, मी एका देऊन ना मा सिमच पोर्ट करणार आहे आता काय.
नाही नाही नाही, सिम चेंज करू नका सर. आमचं जिओचं सिम सगळ्यात भारी आहे. जिथं कुठं रेंज ज्या सिमला नसेल तिथं आपलं जिओचं सिम काम देतं सर.
अहो हा नाही नाही, खरंय तुमचं.
त्यामुळं हम्म, हम्म.
ऐका ना, तुमची वड्याला बी रेंज येते मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही जरा समजून घ्या ना थोडं. त्या जरा सांगा ना तुमच्या साहेबाला, त्या कप्तान येऊन काढून टाका म्हणावं त्या हार्दिक गांड्याला, आपलं त्या हार्दिक पांड्याला.
त्याविषयी सर माझ्यासोबत चर्चा करू नका. आपल्या सिमविषयी मी काय मदत करू शकते आपली?
अहो मॅडम तसं कसं बोलायला तुम्ही? आपली मुंबई बघा ना तुम्ही, तीन मॅच, अहो एक तरी मॅच जिंका हो. कसलं तोंड झालंय सगळ्या लोकांचं बघा ना जरा. लोकांची इच्छा मरून गेली हो मॅच बघायची सुद्धा.
हा सर, पण मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, कस्टमर केअरमधून सायली बोलते मी.
हा सायली बोला नाही तर महिला बोला, महिला जयवर्धने बोला, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही मॅडम. तुमच्या साहेबाला समजून सांगा तुम्ही.
ओके, पण तुम्हाला सिमची कशा प्रकारे मी मदत करू शकते आपली?
सिमची मदत काहीच करू नका. तुमच्या साहेबाला फक्त तुमच्याच सिमवरनं फोन लावा आणि सांगा की हार्दिक पांड्याला कप्तानीवरनं काढा आणि रोहित शर्माला कप्तान करा म्हणावं त्यांना.
सॉरी सर, मी कस्टमर केअरवाली आहे, त्या गोष्टीचा मला काही संबंध नाहीये. तुम्हाला काय करायचं, जिओचं सिम नवीन घ्यायचं आहे का, बॅलन्स करायचा आहे का, रेंजचा प्रॉब्लेम आहे का, मला त्या गोष्टीचं सांगा.
नाही आता तुम्ही जर तुम्ही जर
मला त्या बाकीच्या गोष्टीशी चर्चा करायला वेळ नाहीये सर मला.
तुम्ही जर मॅडम माझी चर्चा त्या साहेबांपर्यंत नाही पाठवली तर मी तुमचं सिम पोर्ट करून टाकील हा.
ओके.
नाही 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 सर, तसं काही करू नका. आपलं सिम खूप छान आहे आणि आपल्या ज्या कोणत्याच सिमला रेंज नसते तिथं आपल्या सिमला रेंज असते सर.
अहो मान्य ना मॅडम आम्हाला.
बरोबर, तुम्हाला पण अनुभव आलेला असेल त्या गोष्टीचा. आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस दिवसाचा बॅलन्स जर पुरत नसेल तर तुम्ही डायरेक्ट एक वर्षाचा बॅलन्स करू शकता सर.
अहो मॅडम, एक वर्षाचा मग काय फुकट द्यायलात काय तुम्ही आम्हाला? एक वर्षाचं बॅलन्स टाकावं लागेल ना आम्हाला.
हा, मग एक वर्षाचा बॅलन्स करा सर तुम्ही. शनिवार रविवारची ऑफर भेटून जाईल तुम्हाला फुकट.
शनिवार रविवार मग काय रात्री फुकट चालणार का?
हा, म्हणजे जर तुमचा अठ्ठावीस दिवसाचा बॅलन्स संपला तर वरती तुम्हाला शनिवार रविवार फ्रीमध्ये बॅलन्स भेटून जाईल.
अहो तुमच्या साहेबाला सांगा अठ्ठावीस दिवसाच्या ऐवजी सत्तावीस दिवस बॅलन्स द्या आम्हाला, पण त्या रोहित शर्माला कप्तान करा.
अहो सर, तुम्हाला सांगितलं ना त्या गोष्टीशी माझा काही एक संबंध नाहीये म्हणून.
अहो मॅडम तुमचा नाही संबंध, पण आमचा संबंध आहे ना. असं कसं बोलायला तो मॅडम तुम्ही?
हा, पण ते सर नाही आहेत ना सर, कोणाचे कॉल अलाउड नाहीयेत सरांना. कस्टमर केअरवाले कशासाठी केलेत?
का सरांना काय मराठी सरांना म्हणा मराठी माणसाची कॉल टोचत आहेत काय?
आम्हाला पेमेंट देऊन कशासाठी ठेवलंय? तुमचे कॉल घेण्यासाठीच ठेवलं आहे ना. तुम्ही साहेबांविषयी जरा तोंड सांभाळून बोला जरा.
हो मॅडम. हा साहेबाची लयच काळजी हो तुम्हाला. अहो सगळ्या महाराष्ट्राला काळजी राहील नाही साहेबाची आता.
हा, मग मी काय बोलते, तुम्ही साहेबांना ना जरा तोंड सांभाळून बोला. मी कस्टमर केअर मधून सायली बोलते. तुम्हाला पहि फर्स्ट टायमिंगला सांगितलं मी.
हा बोला ना तुम्ही, तुम्ही साहिली असू द्या नाही तर महिला असू द्या, मला काय करायचंय?
हा, मग सिम विषयी बोला.
सिम हवा का मॅडम? जर तुम्ही लवकरात लवकर जर रोहित शर्माला कप्तान नाही केलं, मी पोर्ट करणार आहे सिम तुमचं जिओ काय.
नको नको, असं नका काय करू.
हा मग काय काय तुम्ही एक तर रोहित शर्माला कप्तान बी करा ना, तो हार्दिक गांड्याला आपलं ते हार्दिक पांड्याला कप्तान केलं तुम्ही.
सॉरी, तुम्हाला अजून दुसरं जिओचं सिम घ्यायचं आहे का सर?
अहो दुसरं नाही, मी हेच बदलायला लागलोय, तुम्ही दुसरंच आम्ही आणखीन कोणता काय आमच्यामध्ये?
अ म्हणजे आता नवीन नंबर निघलेले आहेत आणि ऑफरमध्ये नंबर खूप छान आहेत आणि लकी नंबर आहेत. तुम्हाला मी फ्रेंड पाठवू शकते का सर?
लकी नाही आम्हाला इकडे साडीसाती लागली. ते रोहित शर्मा कप्तान जेव्हापासून काढलाय का तुम्ही, आम्हाला साडीसाती लागली हो. काय तो हार्दिक गांड्याला कप्तान केलं, आपले ते हार्दिक पांड्याला कप्तान केलंय तुम्ही.
सॉरी, मला त्या गोष्टीशी काही एक संबंध नाही. आपला वेळ दिल्याबद्दल thank you, धन्यवाद सर. ओके, मी कॉल ठेवू शकते.
हा त्या साहेबाला सांगा, नाहीतर बघा तुमचं सिम मी पोर्ट करून टाकीन. हा पुन्हा सांगितलं नाही म्हणता.
नाही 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 सर, असं काही करू नका. सिम वगैरे काही चेंज करू नका. ओके, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हा बोला बोला तुमच्या साहेबाला बोला. हो ठेवा.
Okay okay okay.